भारत माता की. चला, आज खंडू रांगणेकर बॅडमिंटन हॉलचं विस्तारीकरण आज या ठिकाणी संपन्न होत आहे. भूमिपूजन झालंय आणि या कार्यक्रमाला खास करून आवर्जून उपस्थित असलेले एबीपी माझाचे काय म्हणू, महाराष्ट्र का दिल्ली काय राष्ट्रीय संपादक राजीव खांडेकरजी, त्यांचं मी ठाण्यामध्ये स्वागत करतो. आपले परिवहन मंत्री प्रताप सरनाईकजी, ज्यांचा आता सन्मान झाला, संसद रत्न नरेश म्हस्केजी आणि आपले अतिशय धडाडीचे कार्यक्षम आयुक्त आपले सौरभराव, त्याचबरोबर आपले आमदार रवींद्र फाटक, इकडे आपल्या मीनाक्षीताई आहेत, पल्लवी कदम आहेत आणि या बॅडमिंटनसाठी गेले अनेक वर्ष राज्य पातळीवरचे, राष्ट्रीय पातळीवरचे आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचे खेळाडू निर्माण करण्याचं काम ज्यांनी अतिशय डेडिकेशन आणि डिवोशन या ठिकाणी गेले अनेक वर्ष ठेवून या खेळाडूंना प्रोत्साहन दिलं, ते खऱ्या अर्थाने या बॅडमिंटनचे पाठीराखे श्रीकांत वाड आणि त्यांची सगळी टीम आणि उपस्थित आता आपले इंटरनॅशनल लेवलचे खेळाडू होते ना, मगाशी खेळत होते, तेही खेळाडू इथे उपस्थित आहेत, त्यांचाही आपण सन्मान केला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दररोज या बॅडमिंटन हॉलमध्ये, कोर्टमध्ये सराव करणारी सर्व मुलं आणि त्याचबरोबर मिनल पालांडे पण आहेत, त्यांचंही या ठिकाणी योगदान आहे. आणि आता हा पाच बॅडमिंटन कोर्टचा आता दहा बॅडमिंटन कोर्ट या ठिकाणी होतील. जास्त मुलांना सराव करण्याची, प्रॅक्टिस करण्याची संधी मिळेल. त्याचबरोबर ही आता इमारत पाच माळ्याची होईल, बरोबर.
आणि अद्ययावत असं इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय दर्जाचं हे बॅडमिंटन कोर्ट तयार होईल. त्याचबरोबर महिला व पुरुष खेळाडूंसाठी वसतिगृह, हॉस्टेल देखील या ठिकाणी होईल आणि अद्ययावत असं रेस्टरूम होईल, संपूर्ण वातानुकूलित. आता तुम्हाला घाम सुटलाय, एअर कंडिशन आणि राष्ट्रीय ट्रेनिंग होऊ शकेल असे हे बॅडमिंटन प्रशिक्षण केंद्र तयार होईल, याचा मला सार्थ अभिमान पण आहे आणि आनंदही आहे. आणि मला आठवतंय, मी त्याचा अध्यक्ष पण होतो आणि दुसरा पण कसला तरी होतो, तो ॲथलेटिक काय. आणि मला तो काळही आठवतो की काही सुविधा नसताना या ठिकाणी श्रीकांत वाड आणि त्यांच्या टीमने खूप मेहनत घेतली आणि एक चांगले खेळाडू या ठिकाणी निर्माण केले. आणि आता आपल्या खंडू रांगणेकर बॅडमिंटन हॉलचं नाव देशभरामध्ये आपण अभिमानाने घेऊ शकतो, अशा प्रकारचं काम श्रीकांत वाड यांनी केलं, म्हणून त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे त्यांचा पाठपुरावा एवढा जोरात होता, मुख्यमंत्री मी असताना त्यांनी सातत्याने पाठपुरावा केला आणि मला वाटतं ठाणे महापालिकेला अनेक विविध मूलभूत सोयी सुविधांसाठी महाराष्ट्र सरकारच्या वतीने, नगर विकास विभागाच्या वतीने विकासासाठी खांडेकर साहेब खूप पैसे दिले आणि त्याचा ठाणेकरांनाही त्याचा फायदा होतोय. ठाणं विकसित होतंय, ठाणं पुढे जात आहे, ठाण्यामध्ये चांगले रस्ते होत झालेत, ठाण्यामध्ये मेट्रोचं काम सुरू आहे, इंटरनल मेट्रो देखील आपण मंजूर करून घेतलेली आहे. ठाण्यामध्ये निविदा निघाल्या आणि त्याचबरोबर ठाण्यात मोठं सेंट्रल पार्क आपण केलंय, तेही त्याचबरोबर प्रताप सरनाईक यांच्या प्रभागामध्ये मोठी चौपाटी झाली आहे गायमुखला आणि कुठलं अर्बन फॉरेस्ट तेही आपण केलंय. आणि म्हणून ठाण्यात म्हणजे तुम्ही ठाण्यात आल्यानंतर मुंबईत मुंबईतून पहिली एंट्री आपल्याला दिसते, भव्य दिव्य अशी एंट्री. आणि म्हणूनच ठाण्यात सगळे लोक ठाण्याला पसंत करतात, ठाण्यात राहायला येतात आणि ठाणेकर होऊन जातात. त्यामुळे मी मनापासून शुभेच्छा देत असताना या बॅडमिंटन कोर्टसाठी आपण बेचाळीस कोटी रुपये दिले आणि या स्टेडियमसाठी आठ कोटी, एकूण पन्नास कोटी रुपये आपण या वास्तूसाठी, तुम्हाला पंचेचाळीस पण तिकडे दिले ना स्टेडियमला आणखी, त्यामुळे या पैशातून चांगलं बॅडमिंटन कोर्ट तयार होईल. पाचच्या ऐवजी दहा कोर्ट तयार होतील. मगाशी मला श्रीकांतजींनी सांगितलं की आपलं खाली मॅट आहे ते मॉइश्चरमुळे या ठिकाणी खराब होतं, त्यांना पंखे लावून पाहिजे होते. मी आयुक्तांना सांगितले किती पंखे किती पाहिजे, बारा पंखे लावायचे आहेत, ते आपण तात्काळ आपल्या विद्युत विभागाला आदेश देऊन ते लावून घ्या. कारण माझं विकासासाठी कधी पैसे कमी पडू नये असंच धोरण असतं. खांडेकर साहेब सांगितलं सांगितलं आम्ही करतो. No reason, on the spot decision. आणि म्हणून आपलं झटकेपट असतं, करतो बघतो पाहतो वगैरे काही नसतं. आणि म्हणून अडीच वर्षाच्या माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये या राज्याला विकासाकडे नेण्यासाठी अनेक प्रकल्प आपण केले आहे, एक कल्याणकारी योजना केल्या आणि म्हणून महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून या ठिकाणी त्याची पोचपावती दिली. आणि आता जसं आपल्या खांडेकर साहेबांनी सांगितलं की ऑलिम्पिकचा खेळाडू इथून तयार झाला पाहिजे, यासाठी त्या दर्जा दर्जाचे ट्रेनर देखील पाहिजेत, ते देखील आपल्याला ट्रेनर जे प्रशिक्षक आहेत ते देखील या ठिकाणी दिले जातील, जेणेकरून आपल्या या मुलांमध्ये टॅलेंट आहे, पोटेन्शियल आहे, सगळं आहे, फक्त त्याला पाहिजे प्लॅटफॉर्म आणि त्याला पाहिजे मार्गदर्शन. आणि म्हणून ते देण्याचं काम या ठिकाणी महापालिका आहे. त्याचबरोबर मी नगर विकास विभागाचाही मंत्री आहे, त्यामुळे कुठं काही कमी पडणार नाही, काळजी करू नका. फक्त या ठिकाणी आपण प्रयत्न करा आणि राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, ऑलिम्पिकचा खेळाडू या खंडू रांगणेकर बॅडमिंटन कोर्टातून तयार झाला पाहिजे, अशा प्रकारचं काम आपण करा. त्यासाठी आम्ही सगळेजण आपल्या पाठीशी आहोत. धन्यवाद. जय हिंद.